खामगाव शहर व तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे व घरांचे, गोठ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. खामगाव तालुक्यात 8 जुलै रोजी अतिवृष्टी झाली. या पावसामुळे टेंभुर्णा, आवार, पिंपरी गवळी यासह इतर गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. नदी नाल्यांना पूर आले. यामध्ये शेतकऱ्यांचे तसेच नागरिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यामध्ये पूर्ण पिके वाहून गेली आहेत. त्याचबरोबर शेतातील पूर्ण मातीसुद्धा खरडून गेली. काही क्षेत्र बागायती असल्यामुळे स्प्रिंकलर, ठिबक, तुषार सिंचन सुद्धा वाहून गेले. तसेच मोठ्या प्रमाणात विहिरीसुद्धा बुजल्या जाऊन विहिरीचे नुकसान झाले आहे. गुराढोरांचा चारा वाहून गेला. तसेच शेतकऱ्यांच्या गुराच्या गोठ्यांचे नुकसान देखील झाले आहे. काही नागरिकांचे घरादारात पाणी घुसून अतोनात संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे. तरी शासनाने संबंधित गावांचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. तसेच कुटुंबातील घरे पुरांच्या पाण्यात डुबल्यामुळे काही घरांमध्ये पाणी शिरल्याने त्यांचे अन्नधान्याचे नुकसान झाले आहे. अशांना त्वरित अन्नधान्य, कपडे देऊन मदत द्यावी. कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले नाला खोलीकरणाचे कामे झाले नसल्याने वारंवार अशा नैसर्गिक आपत्तींना शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना सामोरे जावे लागते. त्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी, जेणेकरून अशा प्रकारे होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीने नागरिकांना त्रास सहन करावा लागणार नाही. या निवेदनावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय औताडे, तालुका प्रमुख राजेंद्र बगे, शहर प्रमुख राहुल कळमकर, विधानसभा संपर्क प्रमुख सुरेश वावगे, युवासेना तालुका प्रमुख बहादूर वाघे यांच्यासह शिवसैनिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.